विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांकाची तुलना कशी करायची आहे, अपूर्णांकाचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा आहे यावर आधारित दोन ते तीन मुद्द्याचा या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. त्यावर आधारित आपण एक दोन ते तीन उदाहरणं या ठिकाणी घेणार आहोत. त्यातलं पहिलं उदाहरण आहे तीन छेद पाच आणि सहा छेद पाच. आता या ठिकाणी या दोन अपूर्णांकाची तुलना कशी करायची आहे, अपूर्णांकाचं निरीक्षण करा. अपूर्णांकाचं जर आपण निरीक्षण केलं तर आपणास असं दिसून येतं की दोन्ही अपूर्णांकाचे छेद कसे आहेत, समान आहेत. पहिल्या अपूर्णांकाचा छेद पाच, दुसऱ्याचा पण छेद किती आहे, पाच. समान छेद असेल तर अपूर्णांकाचा लहान मोठेपणा आपण कसा ठरवतोय, अंशावरून ठरवतोय, लक्षात घ्या. मग या ठिकाणी पहिल्याचा अंश तीन आहे, दुसऱ्याचा अंश किती आहे, सहा आहे. समान छेद असेल तर अंश ज्या अपूर्णांकाचा मोठा आहे तो अपूर्णांक कसा असतो, मोठा असतो. म्हणजे निश्चितच या ठिकाणी सहा छेद पाच हा अपूर्णांक कसा येईल, मोठा येईल. म्हणजे तीन छेद पाच हे लहान आहेत सहा छेद पाच पेक्षा आणि सहा छेद पाच हे मोठे आहेत तीन छेद पाच पेक्षा. चलूया दुसरं उदाहरणाकडे या ठिकाणी. दुसरं उदाहरण काय आहे पहा, दोन छेद पाच आणि दोन छेद नऊ. पहा हे या ठिकाणी हे अपूर्णांक व्यवस्थितपणे पहा, हे दोन अपूर्णांक आहेत. या दोन अपूर्णांकाचं तुम्ही निरीक्षण केलं तर तुम्हाला असं दिसून येईल की दोन्हीचे जे अंश आहेत ते दोन्हीचे अंश कसे आहेत, सारखे आहेत. म्हणजेच किती आहे, दोन. पहिल्याचा पण अंश दोन आहे, दुसऱ्याचा पण अंश काय आहे, दोन आहे. मग आपण दुसरा मुद्दा पाहिलेला होता काय, जर अपूर्णांकाचे अंश समान असतील तर त्या अपूर्णांकाची तुलना कशी करायची आहे. आपण अपूर्णांकाचा लहान मोठेपणा ठरवत असताना त्याच्या छेदावरून ठरवतोय, लक्षात घ्या. अंश समान आहे, छेदावरून लहान मोठेपणा ठरवतोय. या ठिकाणी अंश समान आहे म्हणून ज्या ज्या ठिकाणी छेद लहान आहे तो अपूर्णांक कसा असतो, मोठा असतो. अंश समान असताना इथं छेद लहान आहे म्हणून या ठिकाणी पहिला अपूर्णांक कसा आहे, मोठा आहे. दोन छेद पाच हा मोठा आहे दोन छेद नऊ पेक्षा. लक्षात घ्या, आपण पहिल्या मुद्द्यामध्ये काय बघितलं, छेद समान असेल तर ज्याचा अंश मोठा तो मोठा, परंतु याच्यात तसं नाही. अंश समान असेल, ज्याचा छेद मोठा नाही, ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक कसा असतो, मोठा असतो. आता तिसरं उदाहरण या ठिकाणी आपण बघूया. तिसरं उदाहरण असं दिलेलं आहे, आठ छेद नऊ आणि सात छेद पाच. अंश छेद दोन्हीचे पण निरीक्षण करा. असं दिसून येतं आपल्याला की एकही समान नाही, ना अंश समान आहे ना छेद समान आहे, है ना? प्रत्येक भिन्न आहे. अंश आणि छेद ज्यावेळेस भिन्न येईल, असमान येईल, है ना, त्यावेळेस आपण काय करतोय, तिरकस गुणाकार करतो आहे. तिरकस, पहिल्याचा अंश दुसऱ्याचा छेद, दुसऱ्याचा अंश पहिल्याचा छेद. मग या ठिकाणी गुणाकार करू आपण. पहिल्याचा अंश किती आहे, सुरुवात पहिल्याच्या अंशापासून करायची, आठ गुणिले दुसऱ्याचा छेद आहे पाच आणि दुसऱ्याचा अंश आहे सात गुणिले पहिल्याचा छेद आहे नऊ. गुणाकार करा, आठा पंचे चाळीस आणि सात नऊ त्रेसष्ट. पहिला गुणाकार चाळीस आला, दुसरा गुणाकार किती आला, त्रेसष्ट आला.
काय नियम आहे आपला? गुणाकारामध्ये पहिला गुणाकार मोठा आला असेल तर पहिला अपूर्णांक निश्चितच मोठा आहे, दुसरा गुणाकार मोठा आला असेल तर दुसरा गुणा दुसरा अपूर्णांक निश्चितच काय आहे? मोठा आहे. इथं दुसरा गुणाकार मोठा आहे म्हणून दुसरा अपूर्णांक कसा आहे? मोठा. आणि दुसरा अपूर्णांक कोणता आहे? सात छेद पाच. मग या ठिकाणी अशा पद्धतीने चिन्ह द्यावं लागेल. सात छेद पाच हे मोठे आहेत आठ छेद नऊ पेक्षा. लक्षामध्ये या पद्धतीनं अपूर्णांकाची तुलना करत असताना वेगवेगळे उदाहरणं तुम्ही अगदी सेकंदामध्ये सहज आणि सहज सोडवू शकता. धन्यवाद.